कोणाचा नंबर आहे?
हॅलो.
हॅलो,
हा,
कुठे आहेस बाबा?
कोण बोलायला?
सुशांत बोलायला मी फोन कट केलास मा आहे जाणार नाही.
अरे ते कामाला सगळे ट्रॅक्टर पुढे गेले. बोल क्या.
काकी ऐक की. काक्या, मला काय म्हणायचं माहिती का बरं आम्हाला मायला एवढा त्रास, मला तर का बरं त्रास, माझी काही गलती नसताना बी रे.
तू किती प्यायला सर?
अरे अई, दारू पिऊनच बोलते का माणूस?
तू दारू पिऊनच बोलतोस.
क्या तुला एक गोष्ट सांगू, प्रमोद जवळच आहे का तुझ्या?
हम्म.
प्रमोदला फोन लाव हॉटेलवाल्या, त्याला म्हणा सुशा जवळ आलता म्हणा, ग्रामपंचायतला गेलो तर भया ते आता.
हम्म. अरे ते सांगतो तुला, मी बोललो मी आता सगळ्याला, कस काय झालंय काय काय नाही, तर त्यांनी काय म्हणले, तु- तुलाच म्हणून म्हण नाही,
हा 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 हा
सगळ्या गावातल्याला बंद आहे म्हणले.
तुला एक गोष्ट सांगू, तुला खरं खरं सांगू आता, माझ्या समोर तुमच्या लोकांनी सुपारी घेऊन गेली पार्सल पैसे देऊन.
हम्म. हा. आ- आमच्या लोकांना चालू फक्त तुमच्या कास्टला फक्त बंद आहे.
का ना तू आम- आमच्या बहिष्कार टाकला का सांगा मला?
का माहित.
नाही टाकला का? म्हणजे आम्हाला चहा बी द्यायचं नाही, सुपारी द्यायचं नाही, पाणी द्यायचं नाही, का बरं काका?
सगळं सगळं सग- सगळ्या गावाला गेले तसं.
सगळ्या गावाला नाही, माझ्या समोर दिलेत भयान, जाऊन मागा गेलतो का त्यावेळेस?
ऐक सांगतो, ते बी कुणाला माहित आहे.
प्रमोद ऐक ना, प्रमोद न पैसे घेतला होता, ऐक, अमोलच्या वडिलांनी सुद्धा पैसे घेतले होते माझ्या हातातून.
तुमच्या तुम
ऐक, हॅलो ऐक,
तुम तुम- तुमच्या कास्टला तेवढं बंद केलं.
आमच्या कसला तेवढं बंद केलं का बरं बाबा?
का माहित. आता माझं हॉटेल आहे का, मी सांगू का त्यांना? चला चला.